भरधाव डंपरचा थरार, महिला व म्हैस जागीच ठार. कळवण तालुक्यातील अभोणा कुडाणे येथे दिनांक अठ्ठावीस डिसेंबर रोजी दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास नांदुरीकडून अभोणाच्या दिशेने भरधाव वेगाने येणाऱ्या डंपरने रस्त्याने जात असलेल्या एका महिलेवर व तिच्यासोबत असलेल्या म्हैशीला धडक दिली. या धडकेमुळे महिला व म्हैस जागीच ठार झाली आहे. या घटनेमुळे स्थानिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. रस्त्यावरील वेग मर्यादा न पाळणाऱ्या वाहन चालकांमुळे असे अपघात वारंवार होत असल्याचे नागरिकांनी सांगितले. घटनेची माहिती मिळताच अभोणा पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक यशवंत शिंदे व सहकारी घटनास्थळी दाखल झाले. अपघात करणाऱ्या डंपर चालकाला अटक करण्यात आली आहे. घटनास्थळी काही कारणास्तव वातावरण चिघळलं असताना डीवायएसपी किरणकुमार सूर्यवंशी यांनी घटनास्थळी धाव घेत ग्रामस्थांना विश्वासात घेतले की डंपरच्या ड्रायव्हरवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात येईल. अपघातात दुर्दैवी मृत्यू झालेल्या महिलेचं नाव विठाबाई किसन ढुमसे असे आहे. या अपघातामुळे परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत असून स्थानिकांनी प्रशासनाकडे योग्य ती सुरक्षा उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. अधिक तपास अभोणा पोलीस ठाण्याचे अधिकारी करीत आहेत.
बचाव अभियान महाराष्ट्र राज्य, ऑल इंडिया आदिवासी फेडरेशन महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने तीव्र या ठिकाणी निषेध व्यक्त करतो. या ठिकाणी म- जी माहिती घेतली, माहिती घेतल्यानंतर अ, पोलीस प्रशासनाने आमचं सांत्वन केलं पाहिजे, परंतु पोलीस प्रशासन आमच्या त्या अ, जी दिवंगत झाली आमची भगिनी, तिच्या भावाला जे मारहाण केली हे अतिशय म, अ, या नियमाला नियमाला धरून नाही, हा कुठंतरी गुन्हा दाखल केला पाहिजे. संबंधित अधिकाऱ्यावर तात्काळ आजच्या आज जर कार्यवाही झाली नाही तर तीव्र ह्या सगळ्या संघटनांच्या वतीने, महाराष्ट्राच्या सगळ्या आदिवासी संघटनांच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल आणि संबंधित पोलीस स्टेशनवर रास्ता रोको करण्यात येईल आणि जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आमचा आदिवासी त्या ठिकाणावर हलणार नाही. हे अशा प्रकारचे हे जे डंपर चालतात हे पूर्ण तालुक्यामध्ये अ, कुठं घटना घडेल याचं सांगता येत नाही, पूर्ण तालुक्याभर आम्ही पाहतो. तर यांना सगळ्यांना पोलीस प्रशासनाने वरून नाशिकवरून यांना इंटिमेशन दिलं पाहिजे. हे रस्त्याच्या खाली उतरत नाही, मोटरसायकल टू व्हीलरवाला कसा तरी तो रस्ता पास करत चालतो आणि अशा प्रकारच्या घटना या चार वेळा या ठिकाणी घडून गेल्या तरी प्रशासनाला आतापर्यंत जाग आली नाही. परंतु आज जर आजच्या आज जर ह्या प्रशासनाच्या विरोधात आम्ही तीव्र आंदोलन करू, रास्ता रोको करू असं मी या ठिकाणी सांगतो. आणि माझ्या सर्व बांधवांना, कुंडाणा येथील बांधव आहेत, आता च- चौथी घटना आहे, अतिशय वाईट आहे. हे जे डिपार्टमेंट जागा होत नाही यांना पण जाग आणली पाहिजे आणि म्हणून ही जी घटना घडली यांचा पूर्ण मी या ठिकाणी महाराष्ट्र सगळ्या संघटनांच्या वतीने तीव्र निषेध व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.
सर, अ, हे घटनेबद्दल आपल्याला काय सांगायचं?
आज इथं दुपारच्या सुमारास ॲक्सिडेंट झालेला आहे. त्याच्यामध्ये कायदेशीर प्रक्रिया आपण करत आहोत. त्याच्यामध्ये आरोपीवरती गुन्हा दाखल करून, आरोपी अटक करून पुढील कायदेशीर कारवाई करत आहोत.
सर, यापूर्वी पण अशी घटना खूप इथं घडल्या आहेत, त्याबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
हा रस्ता बघितला तर थोडा वळणाचा असल्यामुळं अ, वाहन कंट्रोल होत नसेल, त्यामुळं पूर्वी पण ॲक्सिडेंट झाले असते. तर आम्ही पी डब्ल्यू डीला सांगून इथे स्पीड ब्रेकर वगैरे टाकून भविष्यात असा ॲक्सिडेंट होऊ नये याच्या आपण लक्षात घेऊ.
अ, संबंधित अ, ह्या गाडीवाल्याला काही तुम्ही कारवाई करणार?
गाडीवाल्यावरती गुन्हा दाखल होणार, त्याला अरेस्ट होणार.
अ, सर, कुठला का गुन्हा दाखल करणार आपण?
सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल.
वृत्त संकलन विभाग, नाशिक.